24 हर पल आपके साथ। आ, नमस्कार शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित वर्ष तिसरे शाळा या शाळेचा उपक्रम राबवण्यासाठी या ठिकाणी परिश्रम घेतले त्या सर्वांचीच आपण या ठिकाणी चर्चा करण्यासाठी कोपीवरच्या शाळेसाठी बिजवडी कारखान्यावरती आपण पोहचलेलो आहोत या ठिकाणी या शाळेवरती लहान लहान मुलांना ज्यांनी शिकवण्याचं काम केलं अशा मॅडम सोबत आपण चर्चा करणार आहोत मॅडम नमस्कार तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही शिकवत असताना काय अनुभव ते माझं नाव सानिका चव्हाण आहे माझी बारावी झाले मी तयारी करते तर कोपीवरची शाळा आमची चोवीस डिसेंबरला भरली आणि पहिला दिवस असा होता पहिल्यांदा आम्ही आलो मुलांची आमची ओळख नव्हती काय नव्हती पहिल्यांदाच आमचे चेहरे बघत होते ते पण त्याच दिवशी आमचा एक बॉल तयार झाला मुलांनी येऊन स्वतः आमच्याशी संपर्क केला की बाबा तुम्ही आम्हाला शिकवणार आहात का तुमचं नाव काय आम्हाला त्यांनी मुलांनी विचारलं आणि पहिल्या दिवसापासूनच म्हणजे मुलांचा आणि आमचा बॉन्ड तयार होत गेला दुसऱ्या दिवशी आमची शाळा पहिल्या दिवशी तर सत्कार झाले दुसऱ्या दिवशी खरी शाळा भरली आम्ही आलो आम्हाला सगळ्यांनी घरं दाखवलेली त्यांची कॉपीवरची आम्ही प्रत्यक्ष आम्ही दोघी कॉपीवरती जाऊन मुलांना घेऊन इथं शाळेमध्ये बसवत होतो तर पहिल्या दिवशी आम्ही परिचय घेतला त्यांचा आणि मुलांना विचारलं तुम्हाला बघा येतं का काय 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 का, का येतं तुम्हाला त्यांनी सांगितलं त्यांचे वीक पॉईंट्स आम्हाला सांगितले मग आम्ही दोघीने असं ठरवलं की ज्यांना बेसिक येते त्यांचा ग्रुप आपण वेगळा करूयात ज्यांना एक्स्ट्रीम येते त्यांचा ग्रुप वेगळा करू आणि ज्यांना बेसिक पण येत नाही त्यांचा ग्रुप वेगळा करू मग आम्ही दोघींनी ठरवलं मग आम्ही असे ग्रुप पाडले मग शिकवताना आम्ही बेसिक ज्यांना बेसिक येतं त्यांना थोडंसं लेवलअप ज्यांना एक्स्ट्रीम येतं त्यांना थोडं अप आणि ज्यांना काहीच येत नाही त्यांना बेसिकपासून असं शिकवायला सुरू केलं आणि आता आज सत्तावन्न दिवस झाले आम्हाला शिकून अनुभव खूपच छान होता काहीतरी नवीन करायला मिळालं एक जनजागृती केली आम्ही की ह्या मुलांना शिक्षणात यांच्यात खंडच पडू नये कारण ऊसतोडीसाठी येतात ही मुलं त्यांच्या शाळा गावाकडत असतात त्यांचं शिक्षण राहतं सगळं राहतं दिवसभर ऊस तोडतात म्हणून शाळेचा काही त्यांना शिक्षणात खंड पडतो ना एवढे दिवस आल्यामुळं मग हे कल्पना जी होती ती खरंच खूप छान अशी मला वाटली आणि हि तर संधी मिळाली मला एक शिक्षिका म्हणून काम करायची मला छान वाटते शाळा म्हटल्याच्या नंतर भली मोठी इमारत स्वच्छता सर्व एका ड्रेसचे विद्यार्थी असतात आज कोपीवरची शाळा शिकवण्याचा शाळेमध्ये आणि त्या शाळेमध्ये काय फरक वाटतो हा फरक तर आहे कारण त्या शाळेत शिस्त खूप असते ह्या शाळेत आता पहिल्यांदाच आलो ह्या मुलांना शाळेत एवढं काही म्हणजे शाळेत जास्त झालेली नाही त्यांची जात नाहीत जास्तीत जास्त इकडे इकडं तोडण्यासाठी येतात त्याच्यामुळं फरक आहे त्या शाळेत ज्या मुलांना शिस्त असते रेग्युलरली ते तर फक्त दोन तास येतात मुलं मग तिथून सुरुवात करावी लागली आम्हाला की शिस्त देण्यापासून सगळं आणि स्वच्छताच म्हणायला गेलं तर इथं आम्ही पण स्वच्छता करायचो आलं की पहिलं हे हातरायचो आम्ही मग झाडू मारायचा आतली रूम पण साफ करायचो आतल्या रूम मध्ये लहान मुलं म्हणजे बेसिक का। ज्यांना काहीच येत नाही ती अशी बसवायचो बाहेर ज्यांना थोडंफार तरी येतं त्यांना बसवून मग आम्ही शिस्त लावलीच मुलांना पण आता मुलं आहेत जे बाराखडे असल किंवा एक दोन असतील इंग्रजी विषयामध्ये वन टू थ्री फोर अल्फाबेटिकल असतील तर ह्याच्यापासून तुम्हाला सुरुवात करावी लागली का पुढचं शिक्षण असं नाही कारण काही काही मुलं मोठी आहेत म्हणजे आठवी पर्यंत शाळा आहे पण आठवीतल्या मुलाला पण बेसिक येत नाही आम्हाला ती पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी समजलं कारण आम्ही ओळख करून घेतलेली त्यांची ग्रुप पाडलेलं मग आम्हाला त्या दिवशी समजलं की मोठी मुलं पण त्यांना अजून बेसिक नाहीत तर आठवीच्या मुलाला मुला पण आम्ही एबीसीडी बीसीडी शिकवायला सुरुवात केली बेसिक पासून समजा शिकवत असताना किती कसरत घ्यावी लागली किंवा त्यांना शिकवत असताना आठवीच्या मुलांना विशेष करून शिकवत असताना तुम्हाला तुम्ही कुठल्या प्रकारची तिकट वापरली त्यांना ते आत्मसात करण्यासाठी म्हणायला गेलं तर आता आठवीची मुलं मोठी त्यांना सांगितलं की कळत म्हणजे लहान मुलांसारखं नसतं की बाबा असं करायचं तरी ते करतात पण मोठ्या मुलांचं ऐकतात मोठी मुलं तर पहिल्यांदा त्यांना एबीसीडी पासून अक्षरांची ओळख इथून आम्ही स्टार्ट केले मग पहिल्या दिवशी काय केलं की आम्ही एबीसीडी त्यांना लिहून दिली की बाबा तुम्ही हे पेज भरून आणा मग दोन तीन वेळा आम्ही रोज म्हणून घेतो एबीसीडी मग आता त्यांची ते आणि अक्षरांची ओळख झालेली शाळेमध्ये जास्त अजून काय काय त्याच्यामध्ये असं बदल घडावा असं तुम्हाला वाट आ, मला बदल कोपीवरच्या शाळेच्या मुलांसाठी बदल म्हणजे आता आम्ही शिकतोय म्हणजे शिकवतोय ना तर प्रत्येक गोष्ट होत आहे तिथं पण मला असं वाटतं की मुलांसाठी म्हणजे आत्ता फक्त एकच रूम आहे तर दोन कंपार्टमेंट केले तरी पण आम्हाला शिकवता येईल आणि आम्ही दोघेच असतो शिकवायला हो तर आणि आठवी पर्यंतची मुलं आहेत तर मग शिकवताना थोड्या अडचणी येतात आम्हाला बाहेरचा गोंधळ येत असतो तर त्या गोष्टी थोड्याशा अडचण निर्माण तर छानच आहे पण फक्त जिल्हा परिषद असेल किंवा म्हणजे प्रायव्हेट शाळा असतील त्या शाळेमध्ये जे शिक्षक असतात त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हटलं तर कोणीही शिक्षक उपलब्ध होऊ शकतो परंतु अशा कोपीवरती येऊन इथं शिकवायचं म्हटलं तर कुठलाही धाडस केले का अनुभव चांगले अनुभव बरेच आलेत आणि वाईट म्हणायचं गेलं तर ते पण आलेत कारण प्रत्यक्ष जाऊन आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी आम्ही बोलवायला जात होतो तर अक्षरशः ना लहान लहान मुलं होती किंवा ज्यांचं शिकण्याचं वय पहिली चौथी अशी मुलं होती आम्ही त्यांच्या पालकांशी बोललो की बाबा तुम्ही ह्या शाळेत पोटीवरच्या शाळेत त्यांना पाठवा आम्ही रोज दोन तास आम्ही या मुलांना शिकून जाईल तर त्या पालकांची रिॲक्शन अशी होती की नाही जमणार डायरेक्ट नाही जमणार तर आम्हाला असं वाटलं की मुलांचा दोष नाही ह्याच्यात कधी कधी पालकांचा पण दोष असतो तर मला हा वाईट अनुभव वा आलाच आणि चांगले अनुभव म्हणायला गेले तर शिकवणच हा माझ्यासाठी चांगला अनुभव होता आणि मुलं हा वाईट अनुभव वा आलाच आणि चांगले अनुभव म्हणायला गेले तर शिकवणं हा माझ्यासाठी चांगला अनुभव होता आणि मुलं पण खरंच चांगली भेटली एक शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी उस्तुडी काम करण्यासाठी सर्व जाती धर्मातील वेगवेगळ्या भाषेचे लोक असतात कोण मराठी बोलत असेल कोण हिंदी बोलत असेल कोण उर्दू कन्नड कोण बंजारा भाषेतील विद्यार्थी असतील परंतु या सर्वांचा मेळ घालत असताना म्हणजे तुम्हाला काय म्हणजे वेगळा अनुभव आला का हा वेगळे भाषेत बोलले तर तीन विद्यार्थी आहेत जे हिंदी बोलतात आम्ही त्यांना समजवताना आम्ही हिंदीमध्येच बोलत होतो लहानच आहेत ती मग आम्ही दोघे पण त्या तिघांशी वेगळ्याच म्हणजे हिंदी हिंदीमध्येच बोलायचो बाकीचे सगळे मराठी बोलतात समजतात त्याच्यामुळे जास्त काही वेगळे अनुभव नाहीत त्यांचे साहित्य आहे तुम्हाला साहित्याचा अभाव शालेय साहित्य जे आहे किंवा मुलांसाठी असतील उपलब्ध होते काही मुलांना तर पुस्तकं आणि भया आम्हाला वेळेवरती उपलब्ध करून दिले सगळं काही नीट होतं लहान मुलांना पाट्या दिल्या पहिली आणि बालवाडीतल्या मुलांना पाट्या दिल्या आणि मोठ्या मुलांना बुक्स दिल्या सगळं साहित्य उपलब्ध करून दिलं होतं आम्हाला तुमचा काय अनुभव सांगाल का म्हणजे काय वाटतं तुम्हाला म्हणजे आता तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवत आहेत शिकवत असताना काय अनुभव आले तुम्हाला

चांगलाच त्रास दिलेला दिसते त्रास पण दिलाय जीव पण त्याला जायचं बरं आता तुम्ही आज फेस्टिवल घेतले याच्या या। पाठी मग किती दिवस तुम्ही परिश्रम करत होता गाणी बसवण्यासाठी किंवा

राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा